खुसखुशीत आणि भरपूर सारी लेरदार, बिलकुलही तेलकट न होणारी. आणि तुम्ही ही खारी महिनाभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली तर बिलकुलही खराब होणार नाही आहे, एकदम खुसखुशीत अशी राहते. तर मंडळी, आज आपण मेसमध्ये बनवत आहोत चहाबरोबर लागणारी खारी. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चला लगेच आपण आपल्या रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर इथे बघा मी मैदा घेतलेला आहे. तर मैद्याच्या जागेवर तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकता, पण इथं मी मैदा वापरलेला आहे. तर हा मैदा मी स्वच्छ चाळून घेतलेला आहे. मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. आता हा मैदा मी ताटामध्ये काढून घेतला आहे. तर हा मैदा मी घेतलेला आहे वजनी अर्धा किलो इतका. तर एक चमचा याच्यात मी मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा मी ओवा टाकलेला आहे. ओवा थोडा मी इथं जास्त टाकलेला आहे. पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने माप घेतलेलं आहे मी ओव्याचं आणि मिठाचं. तर आता हे तिन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मैदा, ओवा आणि मीठ एकजीव करून घ्यायचं सर्व. आता याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. हे नॉर् नॉर्मल तेल आहे जे आपण घरामध्ये रेग्युलर वापरतो स्वयंपाकाला ते. दोन चमचे इतकं तेल घेतलं होतं मी. आता हे तेल ह्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत पिठाची मुठ्ठी बांधत नाही तोपर्यंत हे पीठ व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं. तर इथे बघा मस्त अशी मुठ्ठी बांधते. मुठ्ठी बांधल्यानंतर सुटली पाहिजे ना अशी, तर समजायचं आपलं मोहन परफेक्ट लागलेलं आहे. आता इथं मी पाणी घेतलेलं आहे. हे नॉर्मलच पाणी आहे. आता हे पाण्याने थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदाच पाणी ओतायचं नाही आहे, थोडं थोडं करून पाणी ओतायचं, म्हणजे पीठ ना सैल होत नाही आहे, मस्त असं घट्टसर गोळा बनतो. मग थोडं थोडं पाण्याचा वापर करून मी इथे घट्टसर असा गोळा मळून घेतला आहे. आता हा जो गोळा आहे तो आपल्याला रेस्ट करायला ठेवायचा आहे. त्याआधी मी तुम्हाला पाणी दाखवते बघा. एक ग्लासातून फक्त तीन चमचे इतकं पाणी राहिलेलं आहे. पूर्ण एक ग्लास पाणी लागलेलं आहे अर्धा किलो पीठ मळायला. आता हे रेस्ट करायला ठेवूया आणि खारीला लागणारा साठा बनवून घेऊया आपण. तर इथे एक वाटी घेतली, त्यामध्ये मी तीन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरच्या जागेवरती तुम्ही मैदाही वापरू शकता. आता याच्यामध्ये मी दोन चमचे इतकं गावरान तूप टाकलेलं आहे. तुम्ही डालडा वापरला तरीही चालेल, पण थोडं छान लागण्यासाठी मी गावरान तूप घेतलेलं आहे. आता हा साठा व्यवस्थित असा दोन तीन मिनटं चांगला फेटून घ्यायचा, म्हणजे मस्त असा क्रीमी साठा बनतो आपला. तर इथे बघा मस्त असा दोन तीन मिनटं व्यवस्थित असा फेटून घेतला आहे मी हा.
तर इथं आपला क्रीमी असा साठा तयार झालेला आहे. आता हा साठा आपण साईडला ठेवून देऊया आणि पीठ बघूया आपलं. तर इथं पीठ आहे ना मी झाकून ठेवलं होतं, मस्त असं भिजलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित असं मळून घेऊया चांगलं, म्हणजे जी खारी आहे ती मस्त खुसखुशीत होईल आपली. तर त्यातला एक उंडा मी काढून घेतला आणि बाकीचं जे पीठ आहे ते परत आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं, म्हणजे ते कडक होणार नाही आहे. पोळपाटावरती हे गोळा गोळा जो आहे गोल करून घेतला आणि आता हा चार भागामध्ये मी डिवाईड करून घेतलेला आहे. तर चार भागामध्ये डिवाईड केल्यानंतर हे छोटे छोटे पोर्शन झालेत. तर आता हे हातावरती मी गोल गोल करून घेते. आता याच्या आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत, पोळी म्हणा किंवा चपाती म्हणा. तर ह्या पोळ्या ज्या आहेत त्या आपण ह्या अशा पातळ अशा लाटून घ्यायच्या. तर इथं मी चार भागामध्ये डिवाईड केलं होतं, तर चार पोळ्या इथं लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. पोळ्या मात्र इथं लाटताना पातळच लाटायच्या आहे, जास्त ला जाड लाटायची नाही आहे. तर अशा पद्धतीने मी चारही पोळ्या लाटून घेत आहे. तर एक पोळी, नंतर दोन तीन पोळ्या ह्या आणि नंतर चौथी पोळी इथं बघा ताटामध्ये ठेवून घेतलेली आहे. आता ही जी पोळी आहे मी एक पोळपाटावर ठेवलेली आहे आणि त्याला ह्या साठा लावून घ्यायचा. साठा लावताना जास्त प्रमाणात लावायचा नाही आहे, व्यवस्थित साठा लावून घ्यायचा, त्याच्यावरती पोळी ठेवून घ्यायची, परत साठा लावायचा. असं एकावरती एक पोळ्या ठेवून त्याच्यावरती साठा लावायचा आहे आपल्याला. साठा याच्याकरता जास्त लावायचा नाही आहे, तेलामध्ये जेव्हा तुम्ही खारी सोडता तेव्हा ती विरघळून जाईल, त्यासाठी बेतानेच साठा लावायचा आहे. जास्त कमी पण नाही आणि जास्त नाही, मीडियममध्ये साठा लावून घ्यायचा. तर चारही पोळ्यांना मी इथे व्यवस्थित आता साठा लावून घेतलेला आहे. आता याची दुमडी करून घ्यायची आपल्याला, एका साईडने दुमडायचं, परत साठा लावून दुसऱ्या साईडने दुमडून साठा लावून घ्यायचा त्याच्यावरती. असं परत असा उंड्या टाईप करायचा आपल्याला, साठा लावून घ्यायचा, साठा जरूर लावायचा सगळीकडं आणि व्यवस्थित आहे, जास्त दाबायचं नाही आहे, म्हणजे लेयर्स खाली दाबायचे नाहीत त्याच्या. तर व्यवस्थित असे हा जो उंडा आहे तो मी लाटून घेत आहे हलक्या हाताने, जास्त जोराजोरात लाटायचा नाही आहे, नाहीतर लेयर्स खाली दबू शकतात आपले आणि मग जी खारी आहे त्याला अशा लेयर सुटणार नाही आहे, एकदम दामटी बनते मग जोराजोरात जर तुम्ही लाटलं तर. तर असं व्यवस्थित असं फिरून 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 सावकाश हाताने हे जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. आता ही पोळी लाटताना जास्त जाड पण ठेवायची नाही आणि जास्त पातळ पण करायची नाही आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी जाळी दाखवते, ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर आता सुरीच्या साहाय्याने मी कट करत आहे, तुमच्याकडे जर कटर असेल तर कटरनी करा. आता याच्या एजेस जे आहेत ते मी काढून घेतल्यात आणि चौकोनी आकार करून घेतलाय, म्हणजे जी खो खारी आहे आपली ती व्यवस्थित कट होईल. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही सुरीने मी कट केलेली आहे. आता खारी जरा थोडी मोठीच असते, तुम्हाला छोट्या बनवायच्या असेल तर छोट्या पण बनवू शकता. मी ह्या साईडच्या खाऱ्या बनवून घेतलेल्या आहेत मस्त अशा.
आता साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालं आहे, एक थोडं छोटंसं पीठ टाकून बघितलं त्याच्यामध्ये तर मस्त असं वरती आलं. आणि गॅस मात्र स्लो ठेवायचा. एकदा तेल गरम झालं का स्लो करायचा. आणि त्यामध्ये मी ह्या खाऱ्या सोडून घेतलेल्या आहेत. आता खाऱ्या सोडताना सावकाश सोडायचा आहे, नाही तर तेल अंगावर उडू शकतं. तर स्लो गॅस ठेवायचा, नाही तर काय होतं खारी वरतून लाल होती आणि आतून तशीच कच्ची राहती. तर लगेच कालती घालायची नाही. बघू शकता मस्त अशी ती फ्राय होऊन टायलायला लागते. तर समजायची एका साईडने आपली खारी मस्त अशी लेअरदार झालेली आहे, बघू शकता, आणि खुसखुशीत तेवढीच होते. आता ही पलटी करून घेते मी. तर बघू शकता मंडळी, एकदम बेकरीमध्ये जशी भेटती तशीच ही खारी एकदम लेअरदार आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. बघू शकता लेयर्स किती मस्त अशी आलेली आहेत. तर आता इथे बघा मस्त ही आपल्याला जास्त गोल्डन करायची नाही आहे, अशी थोडासा बदामी कलर आला की ही जी खारी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे तेलातून वरती. आणि तेल जे आहे ते निथळून घ्यायचं व्यवस्थित असं आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं. तर मी ही काढून घेतलेलं आहे साईडला. तसेच दुसरी बॅच पण मी व्यवस्थित अशी स्लो गॅसवरती फ्राय करून घेतली. त्याला पण बघा मस्त असे लेयर्स आलेले आहेत. तर सर्व खारी मी अशीच फ्राय करून घेतलेली आहे. तर मंडळी इथं बघा मस्त जास्त लेयर सुटलेली, खुसखुशीत आणि तेवढीच टेस्टी, तोंडात टाकताच विरघळणारी ही खारी तयार झालेली आहे. तर ही खारी ना चहाबरोबर एकदम छान अशी लागते. तर घरी जर बनवली तर बेकरीमधून आणायची गरजच नाही. तर तुम्हाला एक तोडून दाखवली, बघू शकता एकदम खुसखुशीत अशी आपली ही चहाबरोबर लागणारी खारी तयार झालेली आहे. तर मंडळी ही जी खारी आहे ना तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली तर महिनाभर बिलकुलही खराब होणार नाही आहे, तेवढीच खुसखुशीत अशी राहते. तर चला आजची ही खारीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा स्वस्त राहा. धन्यवाद.